प्रत्येक स्पर्धा परीक्षेतलं अत्यंत महत्त्वाचं गणित म्हणजे प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. इथे आपल्याला तर्क करावा लागतो, तर्क लावावा लागतो. काय आहे प्रश्न? दिलेल्या मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. आता इथे दिलेल्या संख्या दोन, सात, तेवीस, बहात्तर, दोनशे वीस आणि त्यानंतर प्रश्नचिन्ह दिलेलं आहे. चार पर्याय दिलेले आहेत, पाचशे, पाचशे पन्नास, सहाशे पन्नास आणि सहाशे पासष्ट. आता इथे आपल्याला काय करावं लागतो, तर्क लावावा लागतो की इथे त्यांनी कोणतं ट्रिक लावलेली आहे. आता दोन त्याच्यानंतर सात लिहिलेले आहे. दोन म्हणजे बेत्रिक सहा आणि एक सात येतं बघा. बे त्रिक सहा अधिक एक मिळवला तर सात येतात. सातामध्ये पण आपण तेच केलं, सात्रिक एकवीस, पण इथे दोन मिळवलेत बघा. सात्रिक एकवीस आणि इथे त्यांनी दोन मिळवले तेव्हा किती येतात, तेवीस. म्हणजे इथे एक, इथे दोन, इथे तीन, तीनच आहे, हे बरोबर लागते. आता तेवीस जर घेतले गुणिले तीन, तेवीस त्रिक एकोणसत्तर आणि आता किती मिळवायचे आहेत मग तीन, मग बहात्तर. म्हणजे त्यांनी हा तर्क लावलेला आहे. आपलं आपण जे आता तर्क लावलेला तो बरोबर आहे, ही ट्रिक बरोबर आहे. पुढे किती आहे, दोनशे वीस, म्हणजे बहात्तर त्रिक आणि आता किती येणार, चार. मग बहात्तर त्रिक आपल्याला करायला लागणार, तीन दुने सहा आणि सात्रिक एकवीस, दोनशे सोळा अधिक चार बरोबर दोनशे वीस बरोबर येत आहे. आणि आता दोनशे वीस आहे, मग दोनशे वीस ला पण आपण तीनाने गुणवायचं आणि पुढची संख्या येणार काय आपली, पाच. सांगा बरं काय येणार इथे उत्तर, तीन शून्य शून्य बेत्रिक सहा बेत्रिक सहा अधिक हे पाच बरोबर सहाशे पासष्ट. उत्तर म्हणजे क्रमांक डी हे उत्तर बरोबर आहे. आवडल्यास नक्की लाईक करा.